संविधान सभेचं कामकाज संपल्यानंतर डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती टीका करायला सुरुवात केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचं काहीही आणलेलं नाही असा त्यांचा आरोप होता. शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाणीवच मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नाही असंही ते आपल्या टीकेमध्ये म्हणाले होते. परंतु ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शेतकऱ्यांच्या लढ्याच्या अनुषंगाने माहिती पंजाबराव देशमुखांना मिळाली त्यावेळेस मात्र पंजाबराव देशमुखांची टीका करणं थांबलं. नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये काय केलेलं होतं याचा जर आपण इतिहास काढून बघितला किंवा याचे जर संदर्भ आपण शोधले तर आपल्याला असं दिसेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्यातलं पहिलं भाषण जे विधिमंडळामध्ये केलेलं होतं ते भाषण शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती केलेलं होतं. अनेकांना असं वाटू शकतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीपासूनच अनुसूचित जातीचेच लढे लढलेले आहेत किंवा शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबसाठीच त्यांनी काहीतरी केलेलं आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विधिमंडळामधलं पहिलं भाषण हे शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती होतं हे आपल्याला माहीतच नाही. चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावीसला ज्यावेळेस विधिमंडळामध्ये अर्थसंकल्पावरती चर्चा सुरू झाली त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं पहिलं भाषण विधिमंडळामध्ये केलेलं होतं. या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुळातच शेतकऱ्यांचे कोणते प्रश्न आहेत या प्रश्नाला हात घातलेला होता. काय म्हणाले होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भाषणामध्ये? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भाषणामध्ये म्हणतात, सरकारची शेतसारा आकारणी ही गैरप्रकारची आहे आणि अन्यायकारी स्वरूपाची आहे. शासन, शासनाचे अधिकारी, सावकार, जमीनदार, खोत आणि पोलीस पाटील हे सर्वजण मिळून शेतकऱ्यांना लुटत असतात. शेतसारा वसूल करत असताना वरची कमाई त्यांना मिळावी यासाठी देखील ते सातत्याने प्रयत्नशील असतात. शेतसारा वसूल करताना अधिकची कमाई, शेतसाराशिवाय अन्य निमित्ताने पैसा उकळणे, शेतकऱ्यांची भाजी कोंबडी फुकटात खाणे, गाय बैलाच्या चराईच्या जागेवर हक्क सांगून जनावरे कोंडवाड्यात टाकणे, सावकाराने छळणे हे त्यांचा नित्याचा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या माध्यमातून आणि शेतकऱ्यांच्या प्रति प्रतिनिधींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा छळ होतो आहे असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आरोप सरकारवरती होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विधिमंडळामध्ये बोलून दाखवत होते. शेतकऱ्यांवरचा हा अन्याय थांबावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक आंदोलनं देखील उभी केली. एकोणीसशे अठ्ठावीस ते एकोणीसशे चौतीस या कालावधीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्यांचा सर्वात मोठा संप घडवून आणला. आजपर्यंत अशा प्रकारचा संप कुठेही झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. जवळपास हा संप सात वर्ष सुरू होता. रायगड जिल्ह्याच्या चरी या गावामध्ये या संपाला सुरुवात झालेली होती आणि हा संप तिथून पुढे जवळपास सात वर्ष सुरू राहिला. पुढे चौदा एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी रत्नागिरी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली शेतकरी परिषदेचं आयोजन देखील चिपळूणमध्ये करण्यात आलेलं होतं. या परिषदेत त्यांनी कोकणातील खोतीदाराविरुद्ध शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू केले. यासंबंधी सतरा सप्टेंबर एकोणीसशे सदोतीस रोजी खोती पद्धत नष्ट करण्याच्या विधेयकाला देखील त्यांनी हात घातला आणि हे विधेयक मुंबई विधिमंडळात दहा जानेवारी एकोणीसशे अडतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलं. याच अनुषंगाने दहा जानेवारी एकोणीसशे अडतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा सर्वात मोठा मोर्चा मुंबईच्या विधिमंडळावरती काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घो नावाच्या घोषणा देत जवळपास पंचवीस हजार शेतकऱ्यांनी विधिमंडळावरती आपला हा मोर्चा काढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
खोतीविरुद्धचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लढा पुढे अनेक वर्ष चालू राहिला आणि याच लढ्याचं यश म्हणून आपल्याला बघायला मिळतं की पंधरा मे एकोणीसशे पन्नास रोजी खोती निर्मूलन अधिनियम मंजूर करण्यात आला आणि जवळपास एक लाख बावीस हजार आठशे साठ एकर जमीन खोतीमुक्त करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे जे काही शेतीबद्दलचं प्रेम होतं किंवा शेतीबद्दलचा अभ्यास होता, हा जर आपण बघितला तर आपल्या लक्षामध्ये येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतीबद्दल किती मोठ्या प्रमाणामध्ये अभ्यास केलेला होता. खरं तर विधिमंडळावरती निवड झाली म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेतीचे प्रश्न मांडत होते असं नव्हतं, तर एकोणीसशे अठरालाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतीवरचा एक शोधनिबंध देखील एका प्रसिद्ध मासिकामध्ये प्रकाशित केलेला होता. या शोधनिबंधामध्ये त्यांनी शेतकऱ्यांसाठी पहिल्यांदा पीक विमा योजना सुचवलेली होती. श्रमिकांची श्रमशक्ती उद्योग क्षेत्रात वळवायला हवी असं देखील त्यांनी या शोधनिबंधामध्ये म्हटलेलं होतं. तसंच शेतीचा विकास करण्यासाठी राज्य समाजवादाचा सिद्धांत त्यांनी मांडलेला होता. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकूणच अभ्यासाकडे ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शेतीची किती मोठ्या प्रमाणामध्ये जाणीव होती हे देखील आपल्या लक्षामध्ये येतं. इतकंच नाही तर पुढे ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक निवडणुका लढवल्या त्यावेळेस प्रत्येक निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतीचा मुद्दा अधोरेखित केलेला होता आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शेतकऱ्यांचे नेते देखील म्हटलं जातं. आज आज पंजाबच्या शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या विरोधामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा काढलेला आहे. असेच मोर्चे तत्कालीन परिस्थितीमध्ये देखील सुरू होते, पण त्याचं नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या शेतकऱ्यांच्या भूमिकेबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.